अध्याय आठवा. महती गयेची. पराशर मुनींनी श्री महालक्ष्मीचे स्तवन आरंभिले. त्यांच्या स्तवनाने देवी संतुष्ट झाली. मुनींना वदती झाली. हे पराशर मुने, जे देव, ब्राह्मण, धर्म, वेद यांचा द्वेष करतात, जे परनिंदा करतात, जे स्वकीयांची निंदा करतात, कृतज्ञ आहेत अशांना मी या क्षेत्रात राहू देत नाही. परंतु तू सत्यवादी, शांत, जितेंद्रिय आणि भक्तियुक्त असून वेद जाणणार आहेस. तू या नगरीत जेथे मन रमेल तेथे निवास कर. तेथे तुझ्या सर्व इच्छा पूर्ण होतील. या पंचक्रोशीत तू जेथे राहशील ते क्षेत्र पराशर तीर्थ म्हणून ओळखले जाईल. श्री महालक्ष्मीने पराशर मुनींना वरदान दिले. मुनींनी देवीला अभिवादन केले. करवीर क्षेत्राच्या पश्चिमेला 2 कोस अंतरावर एक पर्णशाला उभी केली. तेथे 7 दिवस निवास केला. देवीच्या आशीर्वादानुसार तेथे पराशर तीर्थ आणि पराशर लिंग स्थापन झाले. मग त्यांनी कोटी तीर्थात स्नान केले. दक्षिण आणि उत्तर तीर्थांची यात्रा त्यांनी केली. मग ते गयाक्षेत्री निघते झाले. या क्षेत्रात पुत्राने पिंडदान केल्यास नरकवासी पितर उद्धरले जातात. पराशरांनी गयेत प्रवेश केला. या ठिकाणी फल्गू नदीत स्नान करावे, श्राद्धादी कर्मे करावीत. दुसऱ्या दिवशी प्रेतपर्वतावर जावे. सपिंड श्राद्ध करून तीळ मिश्रित सातू चारी बाजूस टाकावे. माझे जे पितर प्रेतरूपाने अजून राहिले असतील ते मी अर्पण केलेल्या तीळ सातूंनी तृप्त होऊन मुक्त होवोत, त्यांचा उद्धार होवो अशी प्रार्थना करावी. यामुळे पितरांना मुक्ती लाभते. प्रथम दिनी फल्गू नदी स्नान व गदाधर दर्शन, द्वितीय दिनी धर्मधर्मेश या पिंपळाचे दर्शन, तृतीय दिनी ब्रह्मसरी स्नान करून ब्रह्मसर श्राद्ध करून यमप्रित्यर्थ बळी द्यावा. चतुर्थ दिनी फल्गू नदी स्नान करून पिंडदान करावे. याप्रमाणे जो करेल त्याच्या सहस्त्र कुळांचा उद्धार होतो. त्याला शाश्वत ब्रह्मलोकप्राप्ती होते. पुत्रधर्माचे सार्थक होते. गयाक्षेत्रीची यात्रा संपन्न करून पराशर मुनी तपश्चर्या करण्यासाठी पन्हाळा म्हणजेच ब्रह्मगिरी पर्वतावर गेले. त्यांच्या तपाचरणात मदनाने विघ्न आणण्याचा प्रयत्न केला. ते वृत्त मी कथन करतो.